नागपूर खंडपीठाचा जो निर्णय आहे तो निर्णय राज्य निवडणूक आयोग किंवा सरकारला बंधनकारक असतो शेवटी राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका घेतल्या आहेत आणि आता खंडपीठाने काउंटिंग थांबवलेली आहे खर तर मी वारंवार राज्य निवडणूक आयोगाला अशा पद्धतीचे निवडणुका पुढे ढकलू नका कारण नियमात नाही आहे नियमाचं काय चुकीचं ते काढताच आहे नियमाचा चुकीचा अर्थ काढून राज्य निवडणूक का आयोगाने या निवडणुका पुढे ढकलल्या कारण कुठलंच ऑब्जेक्शन नव्हतं कुणाचे ऑब्जेक्शन नव्हतं कुणी या ठिकाणी म्हटलं नव्हतं की निवडणुका पुढे ढकला आणि राज्य निवडणूक आयोगाने पुढे ढकलाच्याच होत्या ज्या ठिकाणी निकाल प्रलंबित आहे तेवढ्याच ठिकाणी ढकलायला पाहिजे होत्या पण सरसकट या पद्धतीचा चुकीच्या पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाने अशा निवडणुका पुढे ढकलल्या त्या आधारावर हायकोर्टनी असं निकाल दिला आहे त्यामुळं मला असं वाटतं की आतापर्यंतच्या राज्य निवडणूक का आयोगाच्या कामकाजामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की निवडणुका थांबवणे निवडणुका वाढवणे निवडणुका त्या ठिकाणी अशा पद्धतीचा घोळ निर्माण करणे हा काही राज्याला मान्य नाही सर्वच पक्षाच्या लोकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि कधीही सर्वपक्षीय बैठक नाही कुठल्याही पद्धतीचं विचारविनिमय नाही किंवा नियमाचा आधार वेगवेगळ्या पद्धतीने काढून राज्य निवडणूक आयोग या राज्याच्या मतदारांना वेठीच धरत आहे असं मला वाटतं एक प्रकारचं वेठीच धरणं झालं ज्यांनी इतक्या निवडणुका पायी फिरवून प्रचार केला प्रसार केला त्यांचा आता भ्रमनिराध झाला आहे त्यामुळं सरकारचा याच्यामध्ये काही दोष नसतो कारण राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुका घ्यायच्या असतात आणि त्यामुळं मला असं वाटतं की एकंदरीत राज्य निवडणूक आयोगाची कृती ही या ठिकाणी मला वाटतं अ त्या ठिकाणी चांगली नाहीये